आजची तारीख ३ जुलै २०२५. आजच्या ठळक घडामोडी. राज्यात उद्योगवाढीसाठी 9,35,000 कोटींच्या 97 गुंतवणूक प्रकल्पांना राज्य सरकारची मंजुरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 दिवसांच्या दौऱ्यावर, 'ब्रिक्स' परिषदेत होणार सहभागी. 'क्वाड'च्या बैठकीत दहशतवादाविरुद्ध भारताचा ठाम पाठिंबा, दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्यांना जबाबदार धरण्याची मागणी. अनुक्रमणिका १. राज्यातील गुंतवणूक आणि उद्योग. २. पंतप्रधानांचा परदेश दौरा आणि 'ब्रिक्स' परिषद. ३. 'क्वाड' बैठक आणि भारताची भूमिका. १. राज्यातील गुंतवणूक आणि उद्योग. नोंदी. महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाने राज्यात 9,35,000 कोटी रुपयांच्या 97 गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्योग मित्रमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या प्रकल्पामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात तांत्रिक नाविन्यता, संशोधन, विकास आणि रोजगार निर्मितीला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. या गुंतवणुकीमध्ये नवी मुंबईतील Paras defence and space technology, नागपूरमधील ज्युपिटर रिन्युएबल प्राध्यापक ई, पुण्यातील ह्युंदाई मोटार इंडिया आणि गडचिरोलीतील सुरजागड इत्यादी प्रमुख कंपन्यांच्या प्रकल्पांचा समावेश आहे. या प्रकल्पांमध्ये सेमीकंडक्टर, सिलिकॉन, इलेक्ट्रिक वाहने, सौर ऊर्जा, स्टील आणि विविध क्षेत्रांतील उत्पादनांचा समावेश आहे. या गुंतवणुकीमुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला मोठी गती मिळून 22 वरून 30% वाढ होण्याचा अंदाज आहे. यावर आधारित तीन प्रश्न MCQS. प्रश्न 1. महाराष्ट्र सरकारने एकूण किती कोटी रुपयांच्या गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी दिली आहे? ए. 8,25,000 कोटी, बी. 9,35,000 कोटी, सी. 10 लाख कोटी, डी. 7,50,000 कोटी. उत्तर बी. 9,35,000 कोटी. प्रश्न 2. खालीलपैकी कोणत्या कंपनीच्या गुंतवणुकीचा प्रस्तावात समावेश नाही? A. Paras defence and space technology, B. Hyundai motor India, C. Tata Motors, D. Jupiter renewable प्राध्यापक ली. उत्तर सी. टाटा मोटर्स. प्रश्न 3. या गुंतवणूक प्रकल्पामुळे राज्याच्या औद्योगिक विकासात अंदाजे किती टक्के वाढ अपेक्षित आहे? ए. 10वरून 15%, बी. 15वरून 20%, सी. 22वरून 30%, डी. 25वरून 35%. उत्तर सी. 22वरून 30%. 2. पंतप्रधानांचा परदेश दौरा आणि 'ब्रिक्स' परिषद. नोंदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 दिवसांच्या परदेश दौऱ्यावर गेले आहेत. या दौऱ्याची सुरुवात Trinidad and Tobago, Argentina, Brazil आणि नामिबिया या देशांपासून होत आहे. ब्राझीलच्या रिओ शहरात 6 आणि 7 जुलै रोजी होणाऱ्या 'ब्रिक्स' शिखर परिषदेत पंतप्रधान सहभागी होणार आहेत.
दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात 2 आणि 3 जुलै रोजी पंतप्रधान ग्लोबल साऊथ मधील महत्त्वाच्या देशांशी चर्चा करतील. त्रिनिदाद अँड टोबॅगो येथे पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांची भेट घेणार आहेत. या दौऱ्याचा मुख्य उद्देश भारत आणि नामिबिया यांच्यातील द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करणे हा आहे. यावर आधारित तीन प्रश्न MCQS. प्रश्न 1. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या परिषदेत सहभागी होण्यासाठी ब्राझीलला जाणार आहेत? ए. G20 परिषद, बी. सार्क परिषद, सी. ब्रिक्स परिषद, डी. क्वॉड परिषद. उत्तर सी. ब्रिक्स परिषद. प्रश्न 2. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या सुरुवातीला खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? ए. अर्जेंटिना, बी. दक्षिण आफ्रिका, C. Trinidad and Tobago, D. Namibia. उत्तर बी. दक्षिण आफ्रिका. प्रश्न 3. ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? ए. नवी दिल्ली, बी. बीजिंग, सी. मॉस्को, डी. रिओ. उत्तर डी. रिओ. 3. क्वाड बैठक आणि भारताची भूमिका. नोंदी: क्वाड देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची वॉशिंग्टन येथे बैठक पार पडली, ज्यामध्ये दहशतवादाचा मुद्दा प्रमुख होता. भारताने या बैठकीत दहशतवादाला वित्तपुरवठा करणाऱ्या आणि आश्रय देणाऱ्यांना जबाबदार धरण्याची जोरदार मागणी केली. परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री अँटनी ब्लिंकन, ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र मंत्री पेनी वोंग आणि जपानचे परराष्ट्र मंत्री यांच्यासोबत चर्चा केली. या बैठकीत दहशतवादाचा मुकाबला, सागरी सुरक्षा आणि मुक्त व सुरक्षित हिंद प्रशांत क्षेत्रासाठी सहकार्य करण्यावर चर्चा झाली. भारताने 26/11च्या मुंबई हल्ल्याचा उल्लेख करत सीमेपार दहशतवादाविरोधात कठोर कारवाईची गरज असल्याचे म्हटले. क्वाड सदस्य देशांनी आर्थिक आणि सामरिक सहकार्य वाढवून हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता आणि स्थिरता सुनिश्चित करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावर आधारित तीन प्रश्न MCQS. प्रश्न 1. क्वाड गटात खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? ए. भारत, बी. अमेरिका, सी. चीन, डी. ऑस्ट्रेलिया. उत्तर सी. चीन. प्रश्न 2. क्वाडच्या बैठकीत भारताने प्रामुख्याने कोणता मुद्दा उचलून धरला? ए. हवामान बदल, बी. आर्थिक सहकार्य, सी. दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांवर कारवाई, डी. सायबर सुरक्षा. उत्तर सी. दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांवर कारवाई. प्रश्न 3. परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांनी वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेच्या कोणत्या अधिकाऱ्यासोबत द्विपक्षीय चर्चा केली? ए. जो बायडेन, बी. कमला हॅरिस, सी. अँटनी ब्लिंकन, डी. लॉइड ऑस्टिन. उत्तर सी. अँटनी ब्लिंकन.